Hi guys, welcome back to my new vlog. कसे आहात सर्व? I hope सर्व मजेत असाल. सो आज आहे दोन तारीख आणि आज आहे विजयादशमी. सो त्याचं महत्त्व तुम्हाला पप्पा सांगणारच आहे पुढे व्लॉगमध्ये. आणि आज का- खूप गोड गोड होणार आहे. म्हणजे आता मी शेव बनवली आहे आणि दुपारच्या जेवणाला श्रीखंड पुरी आहे. सो पहिला तर मी श्रीखंड आणायला जाते आणि पूजा पाठ आहे, सो ते पण मी तुम्हाला दाखवते. सो व्लॉग एंडपर्यंत नक्की बघा.
हवा येते.
ती ग्रील आहे ना.
ठीक आहे. ते अरुण नाही काय रे?
दुकानावर गेले.
खिडकी, ती खिडकी आहे तिथे.
मग हवा नाही येणार.
वाकडी येईल ती. जा, बंद कर.
तिथे सगळ्या लावायच्या का?
सगळे पेटव आणि एक एक हातात घेऊन जा.
हं.
फोटोकडे मारे फोटो. हम्म, दे यांच्यात. ठीक आहे. एक घे. आर आर राजच्या हातात एक दे.
राज एक
दोन आहेत. कुठे लावू पप्पा?
एक पप्पा ना दे.
त्याला सरळ ठेव मध्ये.
हं.
पेला पेला इकडे सरकव मध्ये.
पेला इकडं. हं.
हम्म.
पप्पा तुम्ही लावा. पाचू घेतो मोबाईल.
इकडे इकडे ही बघा. हम्म. दोन लावा अजून. नाही.
मेणबत्ती नाही लावणार.
इकडनं हवा आहे का इकडनं? इकडनं येणार आहे. तो दरवाजा बंद करतो.
गरम होईल गरम.
दरवाजे खिडकी दरवाजे खिडकी बंद कर.
तिला वर लावणं असतं नाही का ना?
नको.
हा.
बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. फुले घे इथे.
दादाला दे. मम्मी धर.
त्याला दे.
दिला. त्याच्यात आवाज येईल ना?
हम्म.
सगळ्यांना एकसाथ. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि, द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि, तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि, तृतीयंपि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समाधियामि. अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समाधियामि.
कामेसु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समाधियामि। मुसावादा वेरमणि सिक्खापदं समाधियामि। सुरामेरयमज्जपमादठाना वेरमणि सिक्खापदं समाधियामि। साधु साधु साधु। वर्णगन्ध गुणोपेतं एतं कुसुमसन्तति पूजयामि मुनिन्दस्स सिरिपाद सरोरुहे। पूजेमि बुद्धं कुसुमेन नेन पुय्येन मेतेन लभामि मोक्षं। पुप्पं मिलायति यथा इदं मे कायो तथा याति विनाशभावं। घनसारपदीतेन दीपेन तमधंसिना तिलोकदीपं सम्बुद्धं पूजयामि तमोनुदं। सुगन्धिकाय वदनं अनन्तगुणगन्धिना सुगन्धिनाहं गन्धेन पूजयामि तथागतं। बुद्धं धम्मं च संघं सुगततनुभवा धातवो धातुगभ्ये लंकाय जम्बुद्वीपे तिदसपुरवरे नागलोके चतुपे सब्बे बुद्धस्य बिम्बे सकल दश दिशे केशलोमादि धातु वन्दे। सब्बेपि बुद्धं दशबलतनुजं बोधिचेतियं नमामि। वन्दामि चेतियं सब्बं सब्बठाणेषु पतिष्ठितं शारीरिक धातु महाबोधि बुद्धरूपं सकलं सदा।
भवतु सब्ब मंगलं रक्षन्तु सब्ब देवता सब्ब बुद्धानुभावेन सदा सोत्थि भवन्तु ते। भवतु सब्ब मंगलं रक्षन्तु सब्ब देवता सब्ब धम्मानुभावेन सदा सोत्थि भवन्तु ते। भवतु सब्ब मंगलं रक्षन्तु सब्ब देवता सब्ब संघानुभावेन सदा सोत्थि भवन्तु ते। इच्छितं पथितं तुह्यं क्षिप्रमेव समिज्झतु। सब्बे पूरेन्तु चित्त संकप्पा चन्दो पन्नो रसो यथा। आयुरारोग्य संपत्ती सग्ग संपत्तिमेवच ततो निब्बाण संपत्ती इमिनाते समिज्झतु। बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि। बसा मांडी. ऑक्टोबर एकोणीसशे छ दोन हजार पंचवीस आज अशोका विजयादशमी म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन्न साली बहि बहिष्कृत मानलेल्या समाजाला म्हणजे दीन दलितांना बुद्ध धम्माची दीक्षा नागपूर या ठिकाणी दिली. बाबासाहेबांनी आपल्याला धम्मदीक्षा देऊन एकोणसत्तर वर्ष पूर्ण झाली. बाबासाहेब या धम्मदीक्षेपर्यंत येण्यासाठी बाबासाहेबांना अतिशय खडतर प्रवास करावा लागला. हा खडतर प्रवास करीत असताना बाबासाहेबांना डोंगर फोडून मार्ग मोकळा करावा लागला, रस्ता मोकळा करावा लागला. इतके खडतर इतका खडतर प्रवास करून बाबासाहेब इथपर्यंत पोचले. बाबासाहेबांच्या काळात वर्णव्यवस्थेने निर्माण केलेली गलिच्छ व्यवस्था, गलिच्छ शासन पद्धती बहुजन समाजाला अतिशय हलाखीच्या परिस्थितीमध्ये दिवस व्यतीत करण्यासाठी, दिवस काढण्यासाठी अतिशय हाल अपेष्टा सहन कराव्या लागल्या.
त्या काळी वर्णव्यवस्थेने उग्र स्वरूप धारण केलेलं होतं. माणसासारख्या माणसांना माणसाचं जीवन जगण्यासाठी कोणत्याही प्रकारचे अधिकार नव्हते. कुत्र्या मांजरांना अंगा खांद्यावर लोळवणारी माणसं दलित दलित मानलेल्या समाजाची सावली देखील त्यांच्यावर पडता कामा नये, त्यांना विटाळ होत होता. कुत्री मांजरं जनावरं यांना पाणी पिण्याचा अधिकार होता, परंतु माणसासारख्या माणसांना पाणी पिण्याचा अधिकार तर नव्हताच, किंबहुना पाण्याला स्पर्श करण्याचा देखील अधिकार नव्हता. आणि अशा अवस्थेमध्ये बहिष्कृत मानलेला समाज आपलं जीवन कंठित होता आणि या जीवनातून, अशा गलिच्छ जीवनातून समाजाला माना सन्मानाच्या स्थानावर आणण्यासाठी बाबासाहेबांनी संपूर्ण हयात खर्च केली. ती हयात खर्च करीत असताना बाबासाहेबांनी स्वतःला आणि स्वतःच्या परिवाराला दुय्यम स्थान दिलं, परंतु बहिष्कृत मानलेल्या समाजाला, दीन दलित समाजाला प्रथम स्थानावर ठेवलं आणि त्यांचा शंभर टक्के विकास कसा होईल याकडे बाबासाहेबांनी लक्ष केंद्रित केलं. बाबासाहेबांनी अनेक प्रकारचे लढे उभे केले की जेणेकरून या समाजाला मानाच्या स्थानावर कसं आणता येईल यासाठी बाबासाहेबांनी खडतर प्रवास करून प्रयत्न केले. बाबासाहेबांनी या गलिच्छ शासन पद्धतीवर आघात करण्यासाठी, पायदळी तुडवण्यासाठी चाकू, सुरे, तलवार यासारख्या धारदार हत्यार हातात घेऊन लढण्याची आवश्यकता नाही, तर त्याहीपेक्षा अतिशय धारदार हत्यार बाबासाहेबांना उचलावं लागलं, ते म्हणजे उच्च शिक्षण. आणि बाबासाहेबांनी उच्च शिक्षण घेऊन लढे उभे केले. बाबासाहेबांनी या समाजाला मानाच्या स्थानावर आणण्यासाठी लढे उभे केले. बहुजन समाजाच्या हितासाठी बाबासाहेबांनी अनेक कामं केली, अनेक लढे उभे केले. त्यासाठी बाबासाहेबांच्या बरोबर हा समाज जागृत होऊन त्यांच्या बरोबरीने येण्यासाठी त्या काळी कोणत्याही प्रकारचं मोबाईलचं नेटवर्क नव्हतं, टेलिव्हिजन नव्हतं. मग ह्या समाजाला जागृत कसं करायचं? कारण बहुजन समाज हा मूक होऊन राहिलेला होता, मूक समाज होता आणि त्या मुक्या समाजाला आपण आपले विचार त्यांच्यापर्यंत कसे पोचवायचे हा आभाळा एवढा प्रश्न बाबासाहेबांपुढे होता. परंतु बाबासाहेब सगळ्या प्रश्नांची उत्तरं शोधून पुढे जाण्याचा प्रयत्न करीत होते. आणि मग या समाजाला माझे विचार त्यांच्यापर्यंत पोचणार कसे, म्हणून बाबासाहेबांनी पत्रकारितेच्या लेखनावर भर दिला आणि बाबासाहेबांनी मुक्या समाजाला जागं करण्यासाठी, त्यांचे विचार त्यांच्यापर्यंत पोचवण्यासाठी मूकनायक, प्रबुद्ध भारत, बहिष्कृत भारत, समता, जनता अशा पत्रकातून, अशा वृत्तपत्रातून आपले प्रभावी विचार तळागाळातल्या लोकांपर्यंत पोचवून सामाजिक लोण त्यांच्यापर्यंत पोचवण्याचं काम बाबासाहेबांनी केलं. कारण बाबासाहेब हे उत्तम पत्रकार देखील होते आणि त्याप्रमाणे बाबासाहेबांनी तळागाळातल्या लोकांपर्यंत आपले प्रभावी विचार त्यांच्यापर्यंत पोचवण्याचं काम बाबासाहेबांनी केलं. त्यानंतर मगाशी मी बोलल्याप्रमाणे जनावरांना पाणी पिण्याचा अधिकार होता, परंतु माणसासारख्या माणसांना पाणी पिण्याचा अधिकार नव्हता आणि तो अधिकार मिळवून देण्यासाठी आणि वर्णव्यवस्थेला जागृत करण्यासाठी, त्यांना दाखवून देण्यासाठी की माणसासारखी माणसं आम्ही देखील आहोत आणि त्यांना देखील पाणी पिण्याचा अधिकार आहे, हे दाखवण्यासाठी आणि बहिष्कृत मानलेल्या समाजाला आपले विचार जागृत करण्यासाठी बाबासाहेबांनी महाडच्या चवदार तळ्याचा सत्याग्रह केला आणि चवदार तळं माणसासारख्या माणसांना खुलं केलं. त्यानंतर बाबासाहेबांनी विचार केला की बहिष्कृत मानलेल्या समाजाचे अधिकार हक्क त्यांना मूक बनवण्याचं काम, त्यांचे सगळे अधिकार हक्क कशामध्ये अडकलेले आहेत हे बाबासाहेबांनी नेमकं जाणलं आणि वर्णव्यवस्थेने निर्माण केलेला मनुस्मृती नावाचा ग्रंथ, त्या मनुस्मृती ग्रंथामध्ये बहुजन समाजाचे सगळे अधिकार हक्क त्यामध्ये डांबून ठेवलेले होते. आणि म्हणून हे अधिकार हक्क जर जागृत करायचे असतील, हे अधिकार हक्क जर मोकळे करायचे असतील तर पहिल्यांदा मनुस्मृती नावाचा ग्रंथ जीर्ण मेलेल्या मुडद्यासारखा जो ग्रंथ आहे तो ग्रंथ प्रथम आपण नष्ट केला पाहिजे. आणि म्हणून बाबासाहेबांनी मनुस्मृती नावाचा ग्रंथ दहन केला, फाडून टाकला, जाळून टाकला आणि तिथपासून बहुजन समाजाच्या उत्कर्षाला खऱ्या अर्थाने सुरुवात झाली.
हे करीत असताना बाबासाहेब उच्च शिक्षण देखील त्यांचं चालू होतं आणि बाबासाहेबांनी सर्व प्रकारचे लढे उभे करून ब-, बहिष्कृत मानलेल्या समाजाला कसं जागृत करता येईल, त्यांचे अधिकार हक्क त्यांना कसे मिळवता येईल याकडे बाबासाहेबांनी परिपूर्ण लक्ष केंद्रित केलं. आणि बाबासाहेबांनी बाबासाहेब म्हणाले, बाबासाहेबांनी एकोणीसशे पस्तीस साली घोषणा केली होती की मी हिंदू म्हणून जरी जन्माला आलो असलो तरी हिंदू म्हणून मरणार नाही. जन्माला येणं हे माझ्या हातात नाही नव्हतं, परंतु कोणत्या धर्मात किंवा कोणत्या धम्मात मी जावं हे माझ्या हातात आहे. आणि म्हणून या समाजाला जर मानाच्या स्थानावर पोहोचवायचं असेल तर हिंदू धर्मातून आपण बाहेर पडलं पाहिजे. आणि म्हणून बाबासाहेबांनी अनेक धर्मपंथांचा अभ्यास केला. बाबासाहेबांनी शीख धर्माचा अभ्यास केला, बाबासाहेबांनी ख्रिश्चन धर्माचा अभ्यास केला, बाबासाहेबांनी हिंदू धर्माचा देखील अभ्यास केला, जैन धर्माचा अभ्यास केला, मुस्लिम धर्माचा अभ्यास केला, परंतु त्या धर्मामध्ये बाबासाहेबांना समानता दिसली नाही. ज्याप्रमाणे हिंदू धर्मामध्ये ईश्वर परमेश्वर याला स्थान होतं, त्याप्रमाणे याही धर्मामध्ये ईश्वर परमेश्वर आणि त्यांचे जे धर्मसंस्थापक होते ते स्वतःला ईश्वर म्हणून मानत होते आणि ईश्वर समजण्यासाठी त्यांच्या लोकांवर दडपशाही करीत होते. हे बाबासाहेबांना मान्य नव्हतं. आणि म्हणून बाबासाहेबांनी त्या धर्माचा अभ्यास करता करता बुद्ध धम्माचा देखील बाबासाहेबांनी अभ्यास केला. आणि बाबासाहेबांनी बुद्ध धम्माचा परिपूर्ण अभ्यास केल्यानंतर बाबासाहेबांनी हे जाणलं की ज्या धम्मामध्ये समता आहे, ममता आहे, प्रेम आहे, बंधुता आहे, समानता आहे, असा बुद्ध धम्म हा जगात उच्च स्थानावर आहे. आणि म्हणून बाबासाहेबांनी बुद्ध धम्माचा अभ्यास करून बाबासाहेबांनी शेवटी जाणलं की बुद्ध धम्माशिवाय माझा समाज, बहिष्कृत मानलेला समाज हा मानाच्या स्थानावर येणार नाही. आणि म्हणून बाबासाहेबांनी चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन्न साली आपल्या लाखो अनुयायांसह सर्वप्रथम स्वतः बुद्ध धम्माची दीक्षा घेतली आणि मग नागपूर या ठिकाणी बाबासाहेबांनी आपल्या लाखो अनुयायांना बुद्ध धम्माची दीक्षा दिली. बाबासाहेबांनी आपल्याला बुद्ध धम्माच्या ओटीत टाकलं. जगात सर्वश्रेष्ठ जर कोणता धम्म असेल तर तो तथागत भगवान बुद्धांचा धम्म आहे. त्याची तत्वप्रणाली आपण साऱ्यांनी जाणून घेतली पाहिजे. त्या तत्वप्रणालीप्रमाणे आपण वागलं पाहिजे आणि त्याप्रमाणे आपण वागल्यास आपलं जीवन सुखी होईल. अशा प्रकारची धम्मक्रांती बाबासाहेबांनी केली. अशा प्रकारची धम्मक्रांती कोणत्याही नेत्याने, कोणत्याही पुढाऱ्याने आज तगायत जगामध्ये केलेली नाही. ती बाबासाहेबांनी धम्मक्रांती केली आणि आपल्याला सर्वश्रेष्ठाच्या बुद्ध धम्माच्या ओटीत टाकलेला आहे. बुद्ध धम्माची तत्व ही जगात सर्वश्रेष्ठ आहेत. त्याचं पालन आपण करूया आणि त्याचं पालन करता करता आपण सुखाचं जीवन आत्मसात करूया.
थोडं बोलून मी आजच्या धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या अशोका विजयादशमीच्या मी आपणा सर्वांना शुभेच्छा देतो. आपण साऱ्यांनी इच्छिलेल्या प्रार्थनेल्या सर्व वस्तू शीघ्र मिळोत. बुद्ध धम्म संघ साऱ्या प्रभावाने आपलं सर्वांचं कल्याण हो, मंगल हो, सर्व रोग नष्ट होऊन दीर्घ आयुष्य प्राप्त हो, अशा प्रकारची याचना मी या ठिकाणी करतो आणि या ठिकाणी थांबतो. नमो बुद्धाय. जय भीम, जय बुद्ध, जय भारत. म्हणा जय भीम.
आज बनवले आहे शेव आणि शेव मी बनवली मी. किती मस्त वाटते घीमध्ये. आता ही सर्वांना देणार काढून.
चल बाजूला. ते प्लास्टिकचे चम्मच
चम्मच कुठे आहे?
हे बघ, इथे प्लास्टिकचे चम्मच नवीन आहेत, ते पाण्यात मुका. हे.
हे कोणाला? राजला देऊ साईड.
हम्म.
ती बाय बघायची बघते. तुला नको ना? गाईज, मी इथे बनवते पप्पांसाठी कारल्याची भाजी आणि डाळ, आणि आमच्यासाठी आज काहीतरी स्पेशल असणार आहे, श्रीखंड पुरी. सगळ्याच गोड गोड आहे. आणि सो ठीक आहे, चलो.
ब्लॉक करते.
रांगोळी आली बघा, या दोन आर्टिस्ट रांगोळी.
आमच्या गल्लीतली स्पेशल रांगोळी.
आमच्या
फालतू सलीशी तो कपडा उचला. मी काय किती छान काढलेली, ती परत उडवायला लावली.
बाजूच्या काकीवर वहिनीवर पोरीने रांगोळी काढ. हिचं काय चाललंय? ए बाय, झाली?
आणि गेली
वा त्रिशू, त्रिशू रांगोळी कोणी काढली?
अशी आ- आले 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 आणि अशी प- प- बाहेर गेली रांगोळीवर
न्यूज मध्ये टाकते.
ते मांजरने.
या या एक काढली होती.
तू काढलेली?
हा.
मला तिथलं पाहिजे होतं, सुधा मधलं. सुधा.
खाल्लंच नाही कधी आणि आता बोलते सुद्धा.
ए, खाल्लंय. पप्पा आणतात, पप्पा आणतात, आम्ही नाही आणत जाऊन. ड्रायव्हर.
वो कौन सा ये बादाम पिस्ता, मैंगो पिस्ता.
दिखाओ तो आप कौन सा कौन सा है तो मैं बता सकती.
तीन फ्लेवर है ये, बादाम पिस्ता.
दोनों मिक्स है क्या बादाम पिस्ता? बादाम पिस्ता लगता है.
ये केसर.
केसर.
और ये दादा मैंगो.
इलायची है, इलायची?
इलायची नहीं है. पूरे सब वही लेके जाता है.
इलायची ना?
नहीं, वही बादाम पिस्ता, केसर.
हे बघ काय पाटे.
वही एक, एक मैंगो दूँ?
पाटे बघ काय.
ये मैंगो का, ये आम का, ये आम का.
वाव, फेवरेट. नहीं नहीं नहीं, आम नहीं.
हाँ, नहीं, ठीक है, तो ये लो, ये नहीं, ये लो, अच्छा है.
इलायची ढूंढो ना, रहेगा तो ढूंढो ना.
नहीं है, वो नहीं है.
इलायची.
मला का माहिती, घे तो बाबा, तुम्हाला खायचं आहे.
हाँ, और कुछ?
कैसा ही है? और एक ले दो. सो गाईज, मी श्रीखंड घेऊन आली आहे मार्केटला जाऊन आणि आता पुरी बनवते, मी दाखवते. ही बघा कशी फुगली आहे माझी पुरी. एवढ्या पुऱ्या बनवायच्या आहेत. सो बनवते आता, तीन वाजले. सो बघूया कधीपर्यंत होतं ते.